हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. छान दिवसाची सुरुवात झालेली होती आणि इथं मी सकाळचं जेवण बनवण्यापासून व्हिडिओ स्टार्ट केला आहे. पण त्याच्या आधी ना सॅटर्डेला धनुषला स्कूल असतं 10:30 ते 12, मग त्याला सोडून आलो आणि ह्या दिवशी नेमके हे घरी असतं, त्याच्यामुळे मला सॅटर्डेला काही टेन्शन नसतं. थोडंसं जरी उशिरा उठलं ना तरी पण मग चालतं. टिफिन वगैरे काही नसतो, फक्त वॉटर बॉटल घेऊन जायची असते त्याला, बॅग वगैरे काहीच न्यायचं नसतं, त्याच्यामुळे सकाळची काही गडबड नसते. तोही उशिरा उठतो आणि मी सुद्धा आवरून त्याला पटकन स्कूलमध्ये सोडून आलो आणि मी सुद्धा आवरून घेतलं होतं लवकरच. म्हटलं की त्याला सोडायला जाता येईल आणि त्याचा हट्ट असतो की मम्मी पप्पा तुम्ही दोघे पण चला म्हणून. इतका छोटासा हट्ट करतोय म्हणून मग मलासुद्धा जावंच लागलं आणि मलाही भारीच वाटतं रोज असं बाहेर जायचं म्हटलं की गाडीवरती तर फिरायचं म्हटलं की मज्जाच येते मग. तर आल्यानंतर ना मग जेवण बनवायला घेतलं. कपडे वगैरे धुवायचे राहिले होते माझ्या अजून, म्हणजे भिजत घालून गेले होते मी. आणि मला रात्रीची कढी वगैरे होती, त्याच्यामुळे सकाळी काही मला जास्त जेवण बनवायचं नव्हतं. फक्त भाताचं कुकर लावून दिला, कारण ह्यांना भाकरी आवडत नाही बाजरीची आणि मला आवडते, मग ह्यांच्यासाठी भात लावला होता. आत्ता ना मी मम्मीकडे गेलते ना त्यावेळेस मम्मीनं मला एक छान असं भांडं घेऊन दिलं, जे की भाजी वगैरे एक्स्ट्राची राहिली ना तर ती काढून ठेवण्यासाठी. पण त्याच्यामध्ये मम्मीने ना खोबऱ्याच्या वड्या भरपूर बनवून दिल्या होत्या, म्हणजे अख्खा डबा भरून दिला होता. तो संपल्याच्या नंतर ना मी तुम्हाला माहेरून आणलेला डबा दाखवते, मला खूप जास्त आवडला. आणि अशी छोटी छोटी भांडी ना मला खूप आवडतात. एकीकडे कढई गरम करण्यासाठी ठेवली आणि भाताचं कुकर लावून दिला. त्याच्यानंतर ना कपडे धुवून घेतले. मला ना खरंच सांगते, हाताने कपडे धुवायला इतकं आवडतं ना, म्हणजे मन म्हणतो ना आपलं इतकं प्रसन्न होऊन जातं ना की काय सांगायलाच नको. म्हणजे जे हे कपडे इतके छान सुकतात, त्याच्यानंतर ना मग इतके चकाचक दिसतात ना, मग ती फिलिंग खूप भारी आहे की आपण हे काम केले आणि आपल्याकडून ते व्यवस्थित झाले म्हणून. मशीनला कपडे मी फक्त सुकवण्यासाठी टाकते. आणि मला एक अशीच कमेंट आली होती की तू रोज मशीनलाच कपडे धुतेस की हाताने, तर मी अगदी मनापासून सांगते तुम्हाला की मी हातानंच कपडे धुते आणि तेच मला जास्त आवडतात. कपडे सुकवण्यासाठी ना पावसाळ्यामध्ये खूप छान मस्त आहे मशीन, पण कपडे धुण्यासाठी नाही मला आवडत, कारण ह्यांचे शर्ट्स वगैरे लगेचच खराब व्हायला लागतात. त्यामुळं मग माझा जास्तीत जास्त प्रयत्न असतो की चला आता आहे वेळ तर आपण हातानेच क्लीन करून घेऊयात व्यवस्थित.
कालच्या व्हिडिओला मला एक कमेंट आली होती की तू किचनच्या विंडोला ग्रिल नाही का केलेलं, तर केलेलं आहे. म्हणजे आत्ता फ्रायडेलाच ग्रिल झालं, पण तुम्हाला जे मागचे व्हिडिओ होते ना ते आधीचे होते, त्याच्यामुळे तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये काही दिसलं नाही. आणि हा सॅटर्डेला व्हिडिओ शूट केला आहे, पण त्याच्या आदल्याच दिवशी म्हणजे फ्रायडेला हे ग्रिल छान असं बसवलं. आणि मेन मी ग्रिल तिथं का बसवलं तर मला माझी जी तुळस आहे ना ती इथं ठेवायची होती. आणि झाडांना ना हवा पाणी पण तेवढंच पुरेसं लागतं. घरामध्ये म्हणजे आमच्या गॅलरीमध्ये जी झाडं होती ना त्यांना व्यवस्थित वारं भेटत नव्हतं. आणि बाहेर आत्ता ग्रिल करून ठेवलेत ना तर ती झाडं इतकी छान ग्रो होत आहेत ना, मी तुम्हाला उद्याच्या वगैरे व्हिडिओमध्ये दाखवून देईल. खूपच छान मस्त ग्रो व्हायला लागलेत आता. आता आज आम्हाला जायचं होतं पिंपरीला, कारण जे डेकोरेशनचं सामान घ्यायचं होतं ना आम्हाला गणपती बाप्पांच्यासाठी, मग ते आणायला पिंपरीला जाणार होतो. कारण बरेच जण म्हणतात जसं की तुळशीबागेमध्ये, पिंपरीमध्ये किंवा मुंबईचे जे काही मोठे मोठे मार्केट आहेत ना तिथं डेकोरेशनचं सामान खूप स्वस्तामध्ये भेटतं. आणि आपल्याला पण तेच हवं असतं ना की जर इथं 10 रुपयाला आपल्याला गोष्ट भेटते तर दुसरीकडे जाऊन आपल्याला 5ला जरी भेटली ना तरी पण त्यात आनंद काही वेगळाच असतो. थोडंसं बार्गेनिंगसुद्धा करता आलं पाहिजे. सध्या आम्ही जिथं राहतोय ना तिथं इतकी कॉस्ट आहे ना प्रत्येक वस्तूची की ते कमीमध्ये करून देतच नाहीत. जवळजवळ जी मला फुलं घ्यायची होती ना ते फुल आम्हाला इथं एक 8 रुपयाला पडलं असतं, पण पिंपरीच्या मार्केटमध्ये गेल्यानंतर ना बार्गेनिंग वगैरे करून आम्हाला ते फुल 2.5 रुपयांनाच भेट. आपण इतक्या लांब गेलो पण आपल्याला काहीतरी फायदा झाला नाही, ह्या गोष्टीचा आनंदच काही वेगळा असतो. आपलेसुद्धा पैसे बचत झालं पाहिजे असं मला वाटतं, कारण प्रत्येक वर्षीच आपल्याला हे डेकोरेशन करायचं आहे, मग त्यासाठी तेवढेच पैसे घालवणं एवढं पण काही गरजेचं नाही आहे. काही बाप्पा म्हणत नाहीत की तुम्ही मला छानच डेकोरेशन करून बसवा, अशा काही गोष्टी नसतात. पण एक आपला प्रयत्न असतो ना की काय नाही बाबा छान दिसलं पाहिजे, छान वाटलंसुद्धा पाहिजे म्हणून. तिथं गेल्यानंतर ना आम्ही शॉपिंग करायला सुरुवात केली. ह्या वर्षीचं मी तुम्हाला म्हणजे दाखवेन डेकोरेशन कसं वगैरे केले, किंवा कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलंच असेल, पण किती खर्चामध्ये केलं ना हे पण तुम्हाला मी शेवटी कधीतरी सांगेनच. हा जो एरिया दिसतोय ना तिथं का नाही हे असे सगळे बाहेर फुलं घेऊन बसलेले होते. कोण 50 रुपये, कोण 60 रुपये डझन अशाने देत होते आम्हाला. आम्ही म्हणजे 2 मुलं बसली होती छोटे छोटे, आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि ते 60 रुपये डझनने म्हटले की देतो म्हणून, पण आम्ही त्यांना म्हटले की 50 रुपये डझननं देतो म्हणून. मग तशी 50 रुपये डझन ते फुलं घेऊन आलो आम्ही. आणि तिथं भूक वगैरे लागली होती म्हणून मग आम्ही हे खाल्लं, पाणीपुरी खाल्ली आणि धनुसाठी सँडविच वगैरे घेतलं होतं. मग ते सगळं खाऊन आम्ही घरी आलो. आणि तिथली एक गंमत तुम्हाला सांगते, म्हणजे ना जे आहे तर डेकोरेशन वगैरे करून ठेवलं होतं ना त्याची कॉस्ट 800-850 रुपये अशी होती. पण तेच फुलं आपण घरी आणून सगळं सामान घरी घेऊन आपण बनवलं ना तर ते 250-300मध्ये सगळं व्यवस्थित होऊन जातं. आपला वेळ जातोय जरासा, पण खूप जास्त पैसे वाचतात. म्हणजे 250-300 रुपये कुठे आणि 800-850 रुपये कुठं, किंवा अजून कॉस्टली. जे गेले गेले मी पहिल्यांदा जे डेकोरेशन बघितलं होतं ना ते तरी अक्षरशः मला 3000 रुपये त्याची प्राईस सांगितली होती. आणि त्यात एवढं काही नव्हतं, ते आपण घरीसुद्धा बनवू शकलो असतो, पण त्याची तेवढी प्राईस होती. पण आम्ही डिसिजन घेतलं की चला आपण फुलं घेऊन जाऊयात आणि त्याच्यापासून जे काही बनवता येईल ना ते बनवता येईल.
जे काही सामान आणलं होतं ना ते घरी आल्यानंतर ना व्यवस्थित ठेवलं आणि आज हे लगेचच हे करायला घेणार होते, डेकोरेशन करायला घेणार होते. मला बाकीची वरची भरपूर अशी कामं होती, मी ती करत बसले होते आणि मग ह्यांचं डेकोरेशनचं वगैरे चाललं होतं. खरं सांगायचं म्हटलं तर स्टार्टिंगलाच माझं मन खूप जास्त नाराज झालं होतं, कारण आमच्याकडे टेबल नाही आहे आणि घ्यायलासुद्धा काहीच हरकत नाही. पण टेबल घेतल्यानंतर ना ठेवणार कुठं ना हा मोठा प्रश्न आहे. जसं की धनुषच्या गाडीला आम्ही 9-10 हजार रुपये घालवले. ती गाडी आत्ता सध्या आम्ही गॅलरीमध्ये लावली, कारण घरामध्ये जास्त वस्तूंचा पसारा म्हटलं की जरासं नको वाटतं आणि कोण आलं गेलं तर जागासुद्धा पुरत नाही. आणि टेबलचाही तोच आम्ही विचार केला की नक्की काय करायचं ते, पण हे म्हटले की जाऊ दे तू टेन्शन घेऊ नको म्हणून त्यांनी ज्या PVC pipe असतात ना त्याच्यापासून टेबल बनवला. आता त्यात पण माझं मन नाराज झालं होतं, मी मगाशी म्हटलं तसं, पण ते म्हटले की असू देत म्हणून आपण हे नेहमीच आपण वापरू शकतो. त्याच्यासाठी पण जास्त पैसे गेले, पण ठीक आहे म्हटलं. घरामध्ये ती PVC pipe कापल्यामुळे ना भरपूर असा राडा झाला होता. सकाळी पण आवरलं होतं, परत संध्याकाळी पण मला आवरावं लागलं. आणि असं काहीसं डेकोरेशन आहे. PVC पाईपांवरतीच आम्ही गणपती बाप्पा बसवणार आहोत. त्याच्यावरती शीट टाकली आहे, मस्त सेम टेबलचा लुक येतोय त्याला. आणि वरून असं काहीसं डेकोरेशन करून घेतले. धनुष काय रात्रभर लाईट बंदच करून दिली नाही त्यांनी अजिबात. संध्याकाळी सगळं आवरून झाल्याच्या नंतर मी लगेचच झोपून गेले होते, कारण खूप जास्त कंटाळा आला होता. आणि हे नेक्स्ट मॉर्निंगचा व्हिडिओ आहे, म्हणजे संडेचा. नेहमीप्रमाणे संडेची सकाळ अशी कामांपासून सुरुवात झाली आहे. आता दिवसभर पण कामच पुरतील असं मला वाटतंय. तर जसं वाटतंय ना तसं सेम झालं, दिवसभर कामच पुरलं, बाहेरही कुठं जाता आलं नाही आम्हाला. त्याच्यानंतर ना मग आता इथे कपडे वगैरे मी धुवून घेतली होती, पण जेव्हा मशीन लावायला आले ना तेव्हा बघितलं तर मशीनवर खूप जास्त धूळ उडली होती. बाहेरची सगळी धूळ बरोबर आतमध्ये येते आणि मशीन वगैरे सगळं खराब होतं. गॅलरी पण खूप जास्त खराब होते. पण ना धनुषची गाडी मी लावली इथं म्हणजे गॅलरीमध्ये, त्याच्यामुळे मला काय जास्त गॅलरी धुता वगैरे येत नाही. ज्यावेळेस गॅलरी मला धुवायची आहे ना त्यावेळेस ती गाडी वगैरे आत घ्यावी लागणार, त्याच्यानंतर ना मग हे करायला लागणार. बरेचसे कपडे होती आणि सुकायला जरी टाकायची म्हटलं तर एकावरती एक टाकावे लागतात. गॅलरीमध्ये काही व्यवस्थित कपडे सुकत नाहीत. म्हणजे मी बाहेर ग्रिल बनवून घेतले ना त्याच्यावरती कपडे सुकायला टाकते. आणि मग ह्यांचं म्हणणं असं होतं की आता माझे पण कपडे तू वॉश करायला घेतलीस ना तर पटकन सुकली पण पाहिजेत, म्हणून मग मी ना हाताने धुवून घेतली आणि मशीनला लावून दिली फक्त सुकण्यासाठी. इतकी छान सुकून निघतात ना की बाहेर कडक ऊन असेल तर 5 मिनटं कमी होतात म्हणजे कपडे सुकायला. त्याच्यामुळे मग मी ते तसं केलं. आणि जी कालची कपडे होती ना ती सगळी म्हटलं आता आतमध्ये घेऊन ठेवावीत घड्या वगैरे घालायला. मग दुपार जर झाले ना कपड्यांना आतमध्ये घ्यायला तर कपड्यांवरती मग सगळी धूळच धूळ बसते आणि नशीब एवढं तरी कपडे इकडे सुकतायत म्हणून. तसं तरी गॅलरीमध्ये जास्त कपडे काय सुकत नाहीत, वरून आम्ही पत्रा टाकून घेतलाय त्याच्यामुळे.
संडेच्या दिवशी आम्ही बनवलं होतं नॉनव्हेज आणि खूप दिवस झालं असं खाल्लं नव्हतं ना, त्यामुळे बनवायची सुद्धा इच्छा होत नव्हती. कारण कसं असतं ना, आपण खूप दिवस झालं खाल्लं नाही, हात लावायचं म्हटलं तरी जरासं नको वाटतं. मग मी पटकन जेवण बनवून घेतलं, म्हणजे सुकं पातळ, परत भाकरी बनवल्या, भात काय बनवला नव्हता. म्हटलं संध्याकाळी फक्त भात बनवता येईल अशा हेतूने फक्त तेवढं बनवून घेतलं. मस्त जेवण केलं, भांडी वगैरे घासली आणि फक्त राहिला होता तो गॅस ओटा घासायचा. पण म्हटलं सगळं व्यवस्थितच घासून घेऊयात. संध्याकाळी काय फक्त भाजी गरम करायची आणि भात वगैरे असं केलं की पटकन जेवण पण होऊन जाईल आणि संध्याकाळी नाही जरी गॅस धुतला ना तरी पण चालेल म्हणून मग आत्ताच एक्स्ट्राचा जरासा वेळ देऊन म्हटलं सगळं क्लीन करून घ्यावं. छान असं व्यवस्थित पुसून घेतलं आणि ना त्याच्यानंतर ना मग मी म्हणजे बेडरूममध्ये गेले. बेडरूममध्ये गेल्यानंतर ना बघितलं तर एवढा सारा पसारा, म्हणजे आधीच डेकोरेशनची सगळीकडे पसारा पडला होता, तो आवरायचा. परत हे बेडरूममधलं सगळं बघून इतकी चिडचिड झाली होती ना, तर चला म्हटलं जरासं वेगळं म्हणजे वेगळं काहीतरी चेंजेस करूयात, म्हणजे आपल्याला घरामध्ये खूप जास्त पॉझिटिव्ह वाटेल. आणि अशा आहेत बऱ्याच गोष्टी की आपण इकडची वस्तू तिकडे जरी ठेवली ना तर घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते. हे मी स्वतः मान्य केले आणि मला खूप जास्त आवडतंसुद्धा आणि मनसुद्धा खूप जास्त फ्रेश होतं. आधीचं स्ट्रक्चर काही तसं होतं, आत्ताचं असं काही करून घेतलं आणि खूप मस्त वाटत होतं. संध्याकाळच्या वेळेला तर इतकं छान वाटत होतं. सगळीकडे धूळधूळ झाली होती. जवळजवळ 2-2.5 तास आम्ही घालवले सगळं साफसफाई वगैरे करायला आणि छान असं क्लीन करून घेतलं. चला आजच्या छान अशा बेडरूमच्या व्ह्यूसोबत मी आजचा व्हिडिओसुद्धा इथंच थांबवते. जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.